नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडाऱ्यात सहकार निवडणूक होणार प्रतिष्ठेची, दूध संघासाठी अठ्ठावीस जूनला मतदान. भंडारा जिल्ह्यात सध्या सहकारी क्षेत्रात निवडणुकांचे वादळ वेगाने घोंगावत आहे. भंडारा जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघ आणि भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या दोन प्रभावी संस्थांच्या निवडणुकांनी जिल्ह्यातील सहकार राजकारण तापले आहे. या निवडणुकांचा परिणाम केवळ संस्थांच्या कारभारापुरता मर्यादित न राहता राजकीय सत्ता संस्थांच्या भवितव्यावरही दूरगामी ठरणार आहे. चाळीस हजार लिटर दूध विक्री, पंचवीस कोटी रुपयांची उलाढाल आणि एकशे एकोणसत्तर संस्थांचे प्रतिनिधित्व असलेल्या भंडारा जिल्हा दूध उत्पादक संघाच्या संचालक मंडळासाठी अठ्ठावीस जून रोजी मतदान होणार आहे. बारा जागांसाठी पंचवीस उमेदवार रिंगणात असून एकशे एकोणसत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. प्रचार शिगेला पोहोचला असून गावागावात घमासान सुरू आहे. दूध संघाच्या निवडणुकीत भाजप नेते आमदार डॉक्टर परिणय फुके व बी डी सी सीचे बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे यांच्या नेतृत्वाखालील सहकार विकास पॅनल आणि काँग्रेसचे आमदार नाना पटोले व शिवसेने शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पाठबळाने तयार झालेल्या शेतकरी विकास पॅनल यांच्यात थेट लढत होणार आहे. आमदार नरेंद्र भोंडेकर हे सध्या महायुतीत असून काँग्रेसची हातमिळवणी केल्याने चर्चा तर आहेच, शिवाय निवडणुकीचे परिणाम सुद्धा दिसणार आहे. हे निवडणूक सत्ता परिवर्तन घडविणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व महायुतीतील अंतर्गत संघर्ष अधिक ठळकपणे पुढे आला आहे. भाजपचे डॉक्टर परिणय फुके तर शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर यांच्यातील दुरावा जिल्ह्यातील युतीच्या राजकारणाला संपविणार असा समज निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे विरोधक विशेषतः काँग्रेस ही संधी साधण्याच्या तयारीत आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुप्त बैठका, वचनबद्धतेच्या सह्या आणि गटबांधणीचे कार्यक्रम झाले असून मतदारांवर प्रभाव टाकण्याचे प्रयत्न जोरकसपणे सुरू आहेत. भंडारा जिल्ह्यातील राजकीय मोठ्या जलद गतीने बदलत जात असून आमदार नाना पटोले यांची कोणती राजकीय खेळी यावेळी विजयाचे गणित जुळवणार असे असले तरी या निवडणुकांचे खरे नायक मतदारच असणार आहेत. संस्थांचा कारभार स्वायत्त राहणार की राजकीय सत्तांच्या हातात जाणार याचे उत्तर मतपेटीतून होणार आहे. केवळ संचालकच नव्हे तर जिल्ह्याच्या संपूर्ण सहकार व्यवस्थेचे भवितव्य या निवडणुकातून ठरणार आहे. भंडारा जिल्ह्याच्या सहकारी क्षेत्रात नव्या युगाची सुरुवात करणारे निर्णायक दिवस ठरणार आहेत. सहकारातून जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार की सत्तेची साखळी आणखी बळकट होणार याचे उत्तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार आहे.